ओम नमो आदेश मित्रांनो. मित्रांनो आज आपण Navnath भक्तिसार या ग्रंथाच्या दुसऱ्या अध्यायाबद्दल आपण आज थोडीशी चर्चा करणार आहे. मी Navnath ग्रंथाचा दुसरा अध्याय वाचलेला आहे, तर त्यामध्ये जी मला आवडलेली जी काही माहिती तुम्हाला ती शेअर करणार आहे. तर Navnath ग्रंथाच्या दुसऱ्या अध्यायामध्ये ज्यावेळेस ग्रंथाची सुरुवात होते त्या अध्यायाची, तर machindranath Maharaj ज्यावेळेस बद्रिकाश्रमामध्ये तप करत राहतात आणि त्या बद्रिकाश्रमाच्या वनामध्ये ज्यावेळेस machindranath Maharaj तप करता करता भगवान दत्तात्रय यांना ते कळतं आणि भगवान दत्तात्रय आणि शंकर भगवान हे त्या वनामध्ये फिरण्यासाठी येतात. तर ज्यावेळेस ते भगीरथी नदीच्या तीराने ज्यावेळेस चालत राहतात तर चालता चालता दत्तात्रय महाराजांच्या दृष्टीमध्ये machindranath Maharaj दिसतात की एका झाडाखाली खूप कडक असं तपश्चर्या करणारं कोणीतरी दिसतंय. तर दत्तात्रय महाराज पहिले सर्व सर्व पुढे जातात आणि ते बघतात की खूपच प्रखर असं तप एक बा एक युवक बालक युवक असं करतोय. तर तिथं बघून दत्तात्रय महाराज त्यांना विचारतात की इतकं कठोर तप करणारं कलियुगामध्ये तर मी पहिल्याच वेळेस बघितलेलं आहे. तर त्यावेळेस machindranath Maharaj ज्यावेळेस डोळे उघडतात आणि बघतात तर त्यांना असं कळतं की कोणीतरी एक पुरुष महापुरुष त्यांच्यासमोर उभे आहे आणि ते त्यांना सांगतात की गेल्या बारा वर्षामध्ये मला आजपर्यंत कुठलाही मनुष्य मला या वनामध्ये आढळला नाही आणि तुम्ही एकाएकी इथे आलात तर तुम्ही कुठे कोणीतरी महान पुरुष दिसतात, तर आता तुम्ही माझा उद्धार करा, मला आशीर्वाद द्या. तर दत्तात्रय महाराज महाराजांच्या चरणाशी ते पडतात आणि ज्यावेळेस त्यांचा स्पर्श त्यांना होतो त्यावेळेस त्यांची त्यांना त्रिकाल ज्ञान भेटतं, त्यांना कळून जातं की ते स्वतः कोण आहे आणि सगळी अज्ञान काजळी त्यांच्या डोळ्यापुढची निघून जाते. आणि त्यानंतर दत्तात्रय महाराज त्यांना अनुग्रह देतात, त्यांचे कान फुकतात, त्यांना नाथपंथाची दीक्षा देतात आणि शंकर भगवानांना शंकर भगवानांना त्या कळतं की हे कवी नारायणाचेच अवतार आहे. त्यावेळेस ते दत्तात्रयांना सूचना देतात की यांना तीर्थयात्रा करण्यासाठी पाठवा आणि नाथपंथांची जी सुरुवात आहे या मच्छिंद्रनाथापासून करा. आणि अशा प्रकारे मच्छिंद्रनाथ महाराजांची जी पुढचा जो प्रवास आहे हा त्या ठिकाणी सुरू होतो. तर सुरू झाल्यानंतर ज्यावेळेस मच्छिंद्रनाथ महाराज त्या बद्रिकाश्रमावरून ज्यावेळेस निघतात तर ते तीर्थयात्रा करत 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 सप्तशृंगी गडावर येतात. जे आज वणी गडावरील जे सप्तशृंगी आईचं जे स्थान आहे, बावन्न शक्तिपीठांपैकी महाराष्ट्रातील जे साडेतीन शक्तिपीठ आहे त्या साडेतीन शक्तिपीठापैकी अर्ध शक्तिपीठ शक्तिपीठ हे सप्तशृंगी देवीचं आहे. तर त्या ठिकाणी आंबेच्या ठिकाणी मच्छिंद्रनाथ महाराजांचं आगमन होतं आणि मच्छिंद्रनाथ महाराजांच्या मनात येतं की जगाच्या कल्याणासाठी आपण शाबरी विद्येचं ते कवित्व लिहिलं पाहिजे, शाबरी विद्या रचली पाहिजे, तिची कविता लिहिल्या पाहिजे.
तर पण हे म शाबरी विद्या त्यांना मिळणार कशी, दैवत अनुकूल कसं होणार, काय होणार, या याबद्दल त्यांना शंका होती. तर त्यावेळेस ते म सप्तशृंगी देवीच्या ठिकाणी सात दिवस अनुष्ठान करतात आणि अनुष्ठान केल्यानंतर त्या ठिकाणी सप्तशृंगी माता मच्छिंद्रनाथ महाराजांना प्रसन्न होते. ज्यावेळेस देवी प्रसन्न झाल्यानंतर सप्तशृंगी आई मच्छिंद्रनाथ महाराजांना विचारते की व तुझ्या मनात काय काय हेतू म्हणून तू हे अनुष्ठान केलंस. तर त्यावेळेस महाराज सांगतात की मला शाबरी विद्येचं कवित्व करायचं आहे आणि या या कवित्वातून मला जगाच्या कल्याणासाठी काही शाबरी विद्येचे मंत्र मंत्र लिहायचे. तर दैवत अनुकूल झाल्याशिवाय मला तर हे साध्य होणार नाही, तर तुम्ही मला मार्ग दाखवा. त्यावेळेस मच्छ मच्छिंद्रनाथांना सप्तशृंगी सांगते की तुझी जी इच्छा आहे, तुझी जे मनो मनोकामना आहे ही पूर्ण होईल. आणि सप्तशृंगी आई मच्छिंद्रनाथाचा हात धरून त्या गडाच्या समोरील डोंगरास, म्हणजे तिथे एक मार्कंड पर्वत आहे, आज पण त्या ठिकाणी मार्कंडेय पर्वत आहे, तर त्या मार्कंडेय पर्वतावरती वणीची आई त्यांना घेऊन जाते. ज्यावेळेस ते पर्वतावर जातात तर त्या ठिकाणी नागवृक्ष एक सोन्यासारखा दैदिप्यमान एक मोठा वृक्ष तिथं असतो. ज्यावेळेस हवन केल्यानंतर वणीची आई तिथं एक मंत्रोच्चाराचं हवन करते आणि हवन केल्यानंतर तो तो जो वृक्ष आहे हा त्यांच्या दृष्टीस पडतो दोघांच्या. आणि दृष्टीस पडल्यानंतर machindranath Maharaj खूपच आश्चर्याने त्या वृक्षाकडे बघत राहतात. त्या दैव त्या झाडावरती म्हणजे त्या वृक्षावरती, वृक्षांच्या फांद्यावर अनेक दैवते विराजमान झालेली दिसतात. ज सर्व प्रकारचे जे शक्ती दैवते, बावनवीर असेल, त्यामध्ये अजून इतर देवी देवता असेल, शंकिनी असेल, टंकिनी असेल किंवा यक्ष, किन्नर, गंधर्व असे ब भरपूर देवी देवता ज्या शक्तिदैवते हे त्या वृक्षावरती बसलेल्या होत्या आणि ते सुद्धा मच्छिंद्रनाथ मच्छिंद्रनाथांकडे एकटक बघत होत्या, पण ते बोलत काही नव्हत्या. तर त्यावेळेस सप्तशृंगी आईने त्यांना एक गूढ सांगितला त्या ठिकाणी की या दैवतांना तुला प्रसन्न करायचे, तर ती हे प्रसन्न करण्यासाठी त्या मार्कंडेय पर्वतावरून तुला आता अंजनेरी पर्वताकडे जावे लागेल. ज्यावेळेस आपण आज पण नाशिककडून त्र्यंबकेश्वरला निघतो तर त्या मध्यावरती आपल्याला अंजनेरी पर्वत लागतो डाव्या बाजूला, तर त्या अंजनेरी पर्वतावर तुला जायचं आहे. त्या ठिका त्या पर्वतावरती महाकालिकेचं एक मोठं स्थान आहे, त्या महाकालिकेचं तुला तिथं दर्शन घ्यायचं आहे आणि दर्शन घेतल्यानंतर त्या महाकालिकेच्या मंदिरापासून तुला दक्षिणेकडे चालत जायचं आहे. तर ज्यावेळेस तुला तू दक्षिणेकडे चालत जाशील त्या ठिकाणी तुला एकशे आठ कुंड तिथे दिसतील आणि प्रभू श्रीरामचंद्रांनी ते स्थापन केलेले ते एकशे आठ कुंड आज पण तिथं आहे. तर त्या कुंडामध्ये तुला ते स्नान करायचं आहे. तर त वणीची आई त्यांना सांगते की तू शुक्लवेल नावाची एक वनस्पती त्या प्रत्येक कुंडात तू टाकत जायची आणि ज्यावेळेस तू मागं येशील, ज्या कुंडामध्ये तो वेल सजीव राहील त्या कुंडामध्ये आंघोळ करून ते पाणी तू प्यायचं आहे. ज्यावेळेस तू पाणी ते पिणार आहे त्यानंतर तुला काही क्षणापर्यंत मूर्छा मूर्छा येईल, चक्कर येईल आणि ज्यावेळेस ती मूर्छा आल्यानंतर तुला बारा आदित्य नावाचं स्मरण करायचं आहे. ते मन वणीची आई त्यांना एक मंत्र देते बारा आदित्याचा, तर त्या मंत्राचा तो उच्चारण करायचा. ज्यावेळेस तू या मंत्राचा उच्चार करशील तर स्वतः तुला सूर्यभगवान तुला येऊन शुद्धीवर आणतील.
आणि त्यानंतर काची का काचेची कुपी म्हणजे काचेची बाटलीमध्ये ते पाणी भरून या झाडाला आणून तुला टाकायचं आहे. ते पाणी ज्यावेळेस तू या झाडाला सिंचन करशील, ज्यावेळेस या पा झाडाला ते पाणी टाकशील त्यावेळेस तुला हे सर्व दैवत प्रसन्न होतील. पण जर एका खेपेस तुला जर हे सर्व दैवत जर प्रसन्न झाली नाही तर एका खेपेस एक दैवत असे तुला सर्व दैवत प्रसन्न करावे लागेल. आणि ज्यावेळेस तुला ते दैवत प्रसन्न होईल त्यावेळेस त्यांची तू त्यांच्या नावाने त्या मंत्रोच्चाराच्या मंत्रामध्ये त्या दैवताचं नाव घेतल्यानंतर ते दैवत तुमचं कार्य करून देतील. तर ठरल्याप्रमाणे मच्छिंद्रनाथ महाराजांना जो जे रहस्य वणीच्याईने सांगितल्यानंतर वणीच्याई तिथून गुप्त होते आणि ती त्या ठिकाणून तिचे त्याच्या स्थानी निघून जाते. त्यानंतर machindranath Maharaj त्र्यंबकेश्वरकडं ज्या जातानी व अंजनेरी पर्वतावर जातात तिथे ते महाकालिकेचं स्थानाचं दर्शन घेतात पर्वतावरील आणि तिथून दक्षिणेकडे चालत गेल्यानंतर त्यांच्या दृष्टीमध्ये ते एकशे आठ कुंड पडत दिसतात. तर ज्यावेळेस ते कुंड त्यांना दिसतात तर तिथून ते त्या कुंडाचं प्रत्येक कुंडामध्ये शु शुक्लवेल टाकत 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 ते पुढे जातात आणि ज्यावेळेस माघारी फिरतात तर त्यावेळेस त्या कुंडामध्ये एका कुंडामध्ये त्यांना त्या वेलीला पानं फुटलेली दिसतात. तर ज्यावेळेस ते बघतात आणि त्या मग कुंडामध्ये जाऊन ते स्नान करतात आणि ते पाणी पितात. पाणी पिले पिले त्यांना तिथं मूर्छा येते आणि मूर्छा आल्यानंतर जसे वणीच्या आईने त्यांना ती पूर्वसूचना दिलेली होती की या ठिकाणी ज्यावेळेस मूर्छा येईल त्यावेळेस तुला बारा आदित्य नावाचं स्मरण करायचं आहे. तर त्या ठिकाणी ते त्या बारा आदित्याचं मंत्राचा तो उच्चारण करतात आणि त्या ठिकाणी स्वतः सूर्यभगवान येऊन मच्छिंद्रनाथांना जागृत करतात, शुद्धीवर आणतात. तर शुद्धीवर आणल्यानंतर ते सांगतात की तुझी काय इच्छा आहे, तर ते सांगतात की मला कविता कवित्व लिहायचं आहे. तर स्वतः सूर्यभगवान सांगतात की तुझी माझी भेट पुन्हा त्या नागवृक्षाच्या ठिकाणी होईल. तर ते पाणी घेऊन परत machindranath Maharaj त्या मार्कंडेय पर्वतावर येतात, त्या वृक्षाला ते पाणीचं सिंचन करतात आणि झाडाला ते पाणी घालतात. ज्यावेळेस पाणी घातल्यानंतर त्या ठिकाणी सूर्यभगवान साक्षात त्यांच्यासमोर प्रगट होतात आणि सूर्यभगवान त्या त्यांना ते आशीर्वाद देतात. आणि म्हणून मंत्रोच्चारामध्ये ज्या ज्या ठिकाणी सूर्यभगवान सांगतात की ज्या ज्या ठिकाणी माझं नाव माझ्या नावाचा उच्चार होईल त्या ठिकाणी तुम तुमचे ते कार्य मी करून देईल. अशा प्रकारे मच्छिंद्रनाथ महाराजांनी सात महिने येरझाऱ्या मारून अशी सर्व दैवते मच्छिंद्रनाथांनी प्रसन्न करून घेतली आणि मच्छिंद्रनाथांनी एक स्वतंत्र न मंत्रोच्चाराचा एक ग्रंथ तयार केला, ग्रंथ लिहिला. त्यानंतर पुढे तीर्थयात्रा करत करत machindranath Maharaj चंद्रगिरी गाव ग्रामामध्ये आले. त्या ठिकाणी एक ब्राह्मण कुटुंब राहत होते आणि मच्छिंद्रनाथ महाराज त्या गावामध्ये फिरत असताना एका घराच्या समोर ते भिक्षा मागण्यासाठी थांबले. तर त्या घरामध्ये ज्यावेळेस त्यांनी दारामध्ये उभं राहून अलख असा आवाज करून भिक्षा भिक्षा मागितली तर त्या ठिकाणी तिथे एक ब्राह्मण स्त्री होती जिचं नाव सरस्वती होतं. तर ती गौड ब्राह्मण होते ते, ती स्त्री बाहेर भिक्षा घेऊन आली आणि बाहेरचा जो ओट्यावर मच्छिंद्रनाथांना बसण्यासाठी तिने आसन टाकलं आणि भिक्षा दे दिल्यानंतर ते दोघे तिथं बसले. आणि मग तिथे तिच्या जीवनातले काही ज्या काही अडीअडचणी ते मच्छिंद्रनाथाला सांगू लागली की तिला जे आहे तिला अपत्य नव्हतं, ती त्यामुळे खूप दुःखी होती. तिला कुठल्याही प्रकारची संतान नव्हती आणि त्या एका सा संतान नसल्यामुळं तिचं मन कुठेही लागत नव्हतं, घरामध्ये, कामामध्ये, सगळं काही असूनसुद्धा तिचं चित्त लागत नव्हतं. तर मच्छिंद्रनाथ महाराजांना तिची दया आली और मच्छिंद्रनाथ महाराजांनी सूर्यमंत्राचा ज्यावेळेस आता सूर्यमंत्र सूर्यमं सूर्यभगवाननी त्यांना आशीर्वाद दिलेलाच होता, तर सूर्यमंत्राचा त्यांनी उच्चारण करून ती विभूती त्या सरस्वती सरस्वतीच्या हातामध्ये दिली आणि तिला सांगितलं की ही विभूती तू रात्री झोपताना ती ही विभूती खायची. आणि तिला हे बी सांगितलं की ही उदी तू सामान्य समजू नकोस, सूर्यमंत्राने मंत्रोच्चार करून ही विभूती मी तुला दिलेली आहे, त्यामुळं ही विभूती तू अवश्य खा. आणि असं म्हटल्यानंतर विभूती देऊन मच्छिंद्रनाथ महाराज त्यांच्या त्यांच्या पुढच्या प्रवासाला निघून गेले. थोड्या वेळाने तिने ती जी उदी होती ती तिच्या साडीच्या पदराला तिने बांधून ठेवली आणि का थोड्या वेळाने ती तिच्या शेजारच्यांच्या घरामध्ये शेजारील बा घरामध्ये जाऊन बसली स्त्रियांमध्ये. तिथं अजून सात पाच पाच सात स्त्रिया अजून पण बसलेल्या होत्या. आणि घडलेली जी घटना आहे, जे जे साधू साधू आलते त्यांनी मला विभूती दिली आणि या या विभूती खाल्ल्यानंतर मला संतान प्राप्ती होणार आहे, अशा सर्व सर्व गोष्टी त्यांनी त्या स्त्रियांना सांगितल्या. तर त्यावेळेस त्या स्त्रियांच्या मना स्त्रियांनी तिला सांगितलं की अशा विभूतीने कुठं मुलं होतात का, मला माहीत नाही तू कशी त्याच्या नादी लागली, हे क हे म लक्षण मला चांगलं दिसत नाही, तू ती विभूती फेकून दे, अशा बऱ्याचशा गोष्टी त्या स्त्रियांनी त्या सरस्वतीला सांगितल्या आणि तिच्या मनामध्ये ती किंतु परंतु त्यांनी घालून दिलं. तर तिला पण त्या गोष्टीचं खूपच ती हिरमुसून गेली, तिला त्या गोष्टीचं खूप वाईट वाटलं आणि त्या बायांच्या बोलण्यावर विश्वास ठेवून तिने ती विभूती घेऊन ते एका उकरड्यावर, शेणाच्या उकरड्यावर तिने फेकून दिली आणि त्यानंतर ती तिच्या तिच्या घरामध्ये ती रुजू झाली. खरं तर हा अध्याय इथं संपतो. पुढील अध्यायामध्ये मच्छिंद्रनाथ महाराजांना पुढं पुढं तीर्थयात्रा करत कुठं कुठं जातात ते आपण आपण पुढच्या अध्यायामध्ये तुम्हाला याद्वारे मी सांगण्याचा प्रयत्न करेन. माझी तर खरं तर इच्छा अशी असते की बोली भाषेमध्ये जेवढा nath ग्रंथ तुम्हाला लवकरात लवकर कळेल हे आपलं एक प्रकारचा हेतू असतो. कारण ज्यावेळेस बरेचसे लोकवर्ग असा आहे की त्यांना Navnath ग्रंथ वाचण्यास मिळत नाही. काही लोक असं म्हणतात की nath नाथांची जी नाथांची जी सेवा आहे ही खूप कडक असते, ही आमच्याच्याने होणार नाही, Navnath ग्रंथ खूप कडक असतो, आमच्याच्याने पाळणं होणार नाही. तर ठीक आहे, अशा प्रकारे का होईना आपण ना नवनाथांच्या ग्रंथाच्या प्रत्येक अध्यायाची आपल्याला त्या माहिती मिळत चालते. याद्वारे आपण या व्हिडिओच्याद्वारे आपण ती माहिती पुरवण्याचा प्रयत्न करूया. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला आपल्या एक लाईक नक्की करा, व्हिडिओ कशी वाटली त्याबद्दल एक कमेंट नक्की करा आणि पुढच्या अजून व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. ओम नमो आदेश, अलख निरंजन.